नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज या स्काय गोल्ड लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तुम्हाला या कंपनीबद्दल मी ऑलरेडी दोन महिन्यापूर्वी तुम्हाला डिस्कस केलेलं होतं. या कंपनीबद्दल डिटेल्समध्ये तुम्हाला मी फंडामेंटल सर्व माहिती सांगितलेली होती. तरी पण आज आपण तुम्हाला मी परत तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा, बाराशे सत बाराशे दोन रुपये या स्टॉकची सध्याची प्राईज आहे मित्रांनो. आणि पाच दिवसाचा ओव्हरऑल रिटर्न जर बघितला तर फक्त पाच दिवसामध्ये दहा पर्सेंटपर्यंत या कंपनीनं चांगला असा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि एका महिन्यात जर बघितला विचार केला तर वीस पर्सेंटपर्यंत आणि सहा महिन्यामध्ये मित्रांनो बघा, या कंपनीनं मागील सहा महिन्यामध्ये तीनशे एकवीस पर्सेंटमध्ये खूपच चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. इन्व्हेस्टर लोकांना खूपच चांगलं अमाऊंट करून दिलेलं आहे या कंपनीनं बघा. आणि मॅक्सचा जर विचार करूयात कंपनीचा तर चारशे चौतीस पर्सेंटपर्यंत आणि क मार्केटला कधीपासून आलेली कंपनी दोन हजार तेवीस बघा, जानेवारी दोन हजार तेवीस म्हणजे एक वर्ष पूर्ण झालेले कंप्लीट कंपनीला. आणि एका वर्षामध्ये चारशे चौतीस पर्सेंट म्हणजे मित्रांनो कुठे मिळतात, लार्ज कॅपमध्ये नाहीत मिळत, कुठेच नाहीत मिळत. इथले एक छोट्या छोट्या कंपन्यामध्ये इथले अमाऊंट होऊ शकते आपली कमी दिवसामध्ये. तर मी वारंवार तेच सांगतो, आपणाला कमी अमाऊंट टाकायची आणि छोट्या छोट्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं. आता या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं कारण एक होतं, कारण की या कंपनीचे दर क्वार्टरली प्रत्येक क्वार्टरला या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत होते, म्हणून आपण या कंपनीवर भरोसा ठेवू शकतो. आपण एरवी आपण चार्टकडे बघून आपण नाही, आपण या तेजीकडे बघून नाही इन्व्हेस्टमेंट करू शकत कधीच, आणि कधीच केलीही नाही पाहिजेत आपण तशी इन्व्हेस्टमेंट. ज्यावेळेस आपण फंडामेंटल चेक करतो त्यावेळेस त्या कंपनीवर आपण नजर टाकतो आणि आपणाला त्या कंपनीचे नंबर कशा पद्धतीने येत आहेत याच्यावर जर आपली नजर असली, प्रमोटर होल्डिंग कशी आहे, शेअर होल्डिंग पॅटर्न कसे आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये कसे आहेत, कंपनीवर कर्ज कसं आहे, ह्या गोष्टी जर आपल्याला चार पाच गोष्टी जर कळाल्या ना तर आपण खरोखरच चांगले चांगले स्टॉक आपल्या नजरेसमोर आणून आपण ठेवू शकतो आणि आपली त्या स्टॉकवर आपली नजर सतत राहू शकते. बघा, तर या स्टॉकबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, परत आजही सांगू इच्छितो, कारण की इथला खूप चांगला स्टॉक आहे. कमी दिवसामध्ये जास्त वेल्थ या स्टॉकनं क्रिएट केलेली, जवळपास एका वर्षामध्ये चारशे चौतीस पर्सेंट म्हणजे खूप जास्त होतात मित्रांनो. एका वर्षामध्ये इथलं लार्ज कॅपमध्ये मोठ्या कंपन्यामध्ये इथलं आली आपली कॅपिटल वाढू शकत नाही. बघा, तर याचं एक वेळेस आपल्याला फंडामेंटल परत एक वेळेस आपण फंडामेंटल या कंपनीचं चेक करू मित्रांनो. बघा, Sky Gold Limited in engaged in the business of the designing manufacturing and packaging gold ज्वेलरीमध्ये मित्रांनो ही कंपनी गोल्ड ज्वेलरीमध्ये काम करते कंपनी, आणि चांगल्या पद्धतीचा या आता येणाऱ्या काळामध्ये ज्वेलरीला खूप स्कोप असणार आहे आणि ही कंपनी चांगला बूम मारणार आहे. बघा, या मार्केट कॅप जर या कंपनीचं जर बघितलं तर पंधराशे पंच्याहत्तर करोड मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा जर पी जर सध्याचा चेक करू आपण तर एकावन्नचा आपला स्टॉकचा पी दिसतो मित्रांनो. छोटी कंपनी तरी पण डिव्हिडंड देते, झिरो पॉईंट सतरा पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ सी बघितलं कंपनीचा तर सतरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर एकवीस पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर कंपनीचं बघितलं तर दहाचा आपल्यासमोर दिसतो. बघा या कंपनीचं इथल्या लवकर इथल्या कमी एका वर्षामध्ये जवळपास या कंपनीनं चांगला रिटर्न दाखवला आहे. तर या कंपनी मागील मार्च दोन हजार तेरापासून ही कंपनी सेल कशा पद्धतीनं बनवते बघा मित्रांनो, सेलमध्ये कसे नंबर आपले वाढून देते बघा. सुरुवातीला चौऱ्याऐंशी पर्सेंट, त्यानंतर एकशे त्र्याऐंशी पर्सेंट, एकशे चौसष्ट, पाचशे एकोणपन्नास, आठशे सात, सातशे बावीस, सातशे शहाण्णव, सातशे शहाऐंशी, अकराशे चोपन्न आणि तेराशे नऊ. बघा कुठंतरी एकाही क्वार्टरमध्ये या कंपनीने नंबर डाऊन दाखवलेला नाही, एकाही वर्षी या कंपनीनं नंबर डाऊन दिलेला नाही. प्रत्येक वर्षी या कंपनीनं नंबर चांगले दिलेले आहेत. तर मग एका वर्षामध्ये का तिथलं प्रॉफिट मिळणार नाही हे बघणं गरजेचं आहे आपल्याला. बघा एक करोड, एक करोड, एक करोड, तीन करोड, तीन करोड, सहा, पाच, तेर, सतरा, एकोणीस आणि तीस. बघा नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीनं करत आहे कंपनी आणि सेलही चांगल्या पद्धतीनं करत आहे, तर मग प्रॉफिट होणारच ना, स्टॉक वर जाणारच आहे. बघा या कंपनीचं बॅलन्स शीटवर जर आपण नजर टाकूयात, बॉरोविंग इथं कर्ज कंपनीवर किती आहे, कर्जाचा जर विचार केला तर एकशे ब्याण्णव करोड कर्ज आहे आणि रिझर्व यांच्याकडे मित्रांनो एकशे तीन करोडचं या कंपनीवर रिझर्व आहे. बघा शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली आपण तर प्रोमोटरकडे बासष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये झिरो पॉईंट तेरा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट दोन पर्सेंटपर्यंत. मित्रांनो सदतीस पर्सेंट या कंपनीमध्ये पब्लिककडे होल्डिंग आहे आणि असं साहजिकच आहे. आता या कंपनीमध्ये पन्नास टक्केच्या तर वर प्रमोटर आहेत, बरोबर आहे, तर आपण रिस्क घेऊ शकतो, कारण की पन्नास टक्केच्या वर प्रमोटरकडे जर असली तर आपण कुण्याही स्टॉकमध्ये आपण रिस्क घेऊ शकतो आणि आपण अशा स्टॉकमध्ये थोड्या अमाऊंट आपल्याला चालायचं आहे. मित्रांनो स्टॉक चांगला आहे, ज्वेलरीमध्ये कंपनी काम करते आणि ह्या कंपनीचा बिझनेस खूप चांगल्या पद्धतीचा आहे. हा बिझनेस कधीच कमी होणार नाही, कमीच हा बिझनेस होणारच नाही. बघा आता उन्हाळी दिवसामध्ये लगनसराईमध्ये हा बिझनेस आणखीन बूम करणार आहे. येत्या एक चार पाच महिन्यामध्ये आणखीन हा स्टॉक जास्त वाढण्याची या स्टॉक जास्त वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. बघा नेक्स्ट स्टॉक जर बघितला तर सेन्को गोल्ड ही ज्वेलरीमध्ये कंपनी काम करते. एका महिन्याचा ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला मित्रांनो तर सहा पर्सेंट. सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट राहिला आपला विसरला, सातशे अडुसष्ट पर्सेंट या स्टॉकची सध्याची प्राईस आहे मित्रांनो. बघा आणि सहा महिन्याचा जर रिटर्न जर बघितला तर या कंपनीनं डबल पैसे करून दिलेले आहेत. बघा एकशे तीन पर्सेंटपर्यंत या कंपनीनं रिटर्न मिळवून दिले आहेत, म्हणजे आपले पैसे डबल केले आहेत इन्व्हेस्टर लोकांचे. बरं एका वर्षाचा रिटर्न हा. आणि मागील जर पाच वर्षामध्ये जर बघितलं किंवा मॅक्समध्ये जर बघितलं तर एकोणनव्वद पर्सेंट. आणि कंपनी कधी आलेली? जुलै दोन हजार तेवीस, म्हणजे कंपनीला एक वर्षही आणखीन पूर्ण झालेलं नाही आणि एकाही वर्षाच्या आत या कंपनीने जवळपास नव्वद पर्सेंटपर्यंत चांगल्या पद्धतीचे रिटर्न मिळवून दिलेले आहेत. बघा चार्टकडे जर विचार करूया तर खूप चांगला चार्ट आहे आणि खूप एकदम तेजीमध्ये आहे. आणि या दोन्ही स्टॉकला, या दोन्ही कंपन्याला चांगली येत्या एक चार पाच महिने तरी चांगल्या पद्धतीची ग्रोथ आणखीनही सुद्धा राहणार आहे मित्रांनो. बघा, या कंपनीमध्ये आजही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे. हा एकदम रेंजमध्ये आहे आणि या स्टॉकमध्ये अजूनही कुठेही गिरावट नाही झालेली. या दोन्ही स्टॉकबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला डिस्कस केलेले आहे, तरी पण आज मी तुम्हाला परत या स्टॉकबद्दल डिस्कस करत आहे आणि या स्टॉकचा आपण एक वेळेस परत फंडामेंटल चेक करून घेऊ, म्हणजे आपल्या नजरेसमोर येते की हा स्टॉक कसा परफॉर्मन्स करतो आणि या स्टॉकचं काय फंडामेंटल आहे. बघा मित्रांनो, इनकॉर्पोरेट इन एकोणीसशे चौऱ्याण्णव Senco Gold Limited is a pan India jewellery retailers and in the largest organise jewelleries. मित्रांनो, या कंपनीचे एक ज्वेलरीचे चांगल्या पद्धतीचे या कंपनीची मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा आहे आणि मोठमोठाले स्टोअरसुद्धा आहेत मित्रांनो या कंपनीचे. बघा, आपण या कंपनीचा जर मार्केट कॅपचा जर विचार करू तर जवळपास सहा हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे आणि करंट प्राईस जर बघितलं तर सातशे सदुसष्ट पर्सेंट आणि स्टॉकचा पी जर बघितला तर सदतीस पर्सेंटपर्यंत स्टॉकचा पी दिसतो आपल्यासमोर. डिव्हिडंड झिरो पॉईंट तेरा पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा येते आणि आर ओ सी बघितलं तर पंधरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर एकोणीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू दहाचा. बघा, या कंपनीचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आपणाला सेल बघायचा आहे या कंपनीचा. मार्च दोन हजार अठरामध्ये या कंपनीनं बावीसशे पंधरा करोड शेअरचा सेल दाखवला होता. त्यानंतर चोवीसशे चौऱ्याऐंशी, त्याच्यानंतर चोवीसशे वीस, चो त्यानंतर सव्वीसशे साठ, त्यानंतर पस्तीसशे पस्तीस आणि चार हजार शहात्तर करोड या कंपनीनं चांगल्या पद्धतीचा सेल आपल्यासमोर दाखवतो आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूयात तर नेट प्रॉफिट बहात्तर करोड, पंच्याहत्तर करोड, एक्क्याण्णव करोड, बासष्ट करोड, एकशे तीस करोड आणि एकशे एकसष्ट करोड. मित्रांनो, या कंपनीचं नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीनं दिसत आहे आपल्यासमोर आणि सेलही चांगल्या पद्धतीने कंपनी मिळवून देत आहे. बघा, बॅलन्स शीटवर जर आपण नजर टाकली तर आपणाला या कंपनीवर कर्ज वगैरे कसं आहे हे आपणाला बघणं गरजेचं आहे. इथं बॉरोईंग आपण पाहू शकतो. इथं बघा, तेराशे त्रेसष्ट करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व जर तर विचार केला तर अकराशे बासष्ट करोड या कंपनीवर रिझर्व आहे, यांच्याकडे रिझर्व इथला आहे मित्रांनो. इन्व्हेस्टरचा जर विचार करूयात तर शेअर होल्डिंग पॅटर्न बघूयात आपण. प्रमोटरकडे अडुसष्ट पर्सेंट होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये चौदा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये सात पर्सेंट आणि पब्लिककडे फक्त मित्रांनो दहा पर्सेंट. बघा, छोटी कंपनी आहे तरीही सुद्धा या कंपनीवर इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीचा भरोसा ठेवलेला आहे, या कंपनीवर विश्वास ठेवलेला आहे लोकांनी. बघा, आणि नवीन कंपनी चार्टमध्ये पण खूप चांगल्या पद्धतीची, एकदम झेप घेण्याच्या तयारीत आहे कंपनी आणि या कंपनीचे नंबरही खूप चांगल्या पद्धतीने येत आहेत मित्रांनो. आणि बघा, इन्व्हेस्टर लोकांनी जवळपास नव्वद पर्सेंटपर्यंत इन्व्हेस्टर लोकांकडे माल आहे आणि पब्लिककडे फक्त जर विचार करूयात तर फक्त दहा पर्सेंट फक्त पब्लिककडे.
मित्रांनो, कंपनीच्या बिझनेसकडे जर लक्ष दिलं तर बघा आपल्या लक्षात येऊ शकते. बघा, ज्वेलरीमध्ये ही कंपनी काम करते. असे या कंपनीचे छोटे मोठे स्टोअर आहेत आणि ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते आणि या कंपनीचे स्वतःचे स्टोअरसुद्धा चांगल्या पद्धतीने चांगले चांगले मोठमोठाले ठिकाणी या कंपनीचे स्टोअरसुद्धा आहेत. बघा, या कंपनीचा असा ज्वेलरीचा बिझनेस आहे मित्रांनो. बघा, या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. खूप छान स्टॉक आहे एकदम. या स्टॉकला गती येण्याची शक्यता आहे आणि या स्टॉकमध्ये आतापर्यंत कुठंच गिरावट झालेली नाही. कधीही आणि कुणीही आणि केव्हाही पैसे लावले या स्टॉकमध्ये, कधीही इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला प्रॉफिट आणि प्रॉफिटच दिसत आहे या स्टॉकमध्ये. बघा, नवीन स्टॉक आहे, नवीन कंपनी आहे आणि बिझनेसही खूप चांगला आहे. आणि या कंपनीमध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला मित्रांनो, नव्वद पर्सेंटपर्यंत इन्व्हेस्टर लोकांकडे माल आहे या कंपनीमध्ये आणि पब्लिक फक्त या कंपनीमध्ये दहाच पर्सेंट आहेत. म्हणून आपण या कंपनीमध्ये कंपनीवर विश्वास ठेवू शकतो, या कंपनीवर आपण भरोसा ठेवू शकतो. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा मित्रांनो. आपण नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.